नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, जांभळाकडे सध्या आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचं फळपीक म्हणून अलीकडच्या काळात पाहिलं जात आहे. का तर त्याचे जे आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्म आहे यामुळे जांभळाला सध्या महत्त्वाचं स्थान मिळत आहे. शेतकरी बंधूंनो, जांभळामध्ये बहार अवस्था ही साधारण फेब्रुवारी नंतर आणि मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत होत राहते. म्हणजे ह्या कालावधीमध्ये जांभळामध्ये कमी जास्त प्रमाणात बहार निघत राहतो. हा सर्व येणारा बहार हा सगळा तिसऱ्या फांद्यांवर, म्हणजे ज्याला आपण टर्शरी ब्रँचेस म्हणतो, ज्या छोट्या छोट्या तिरम्या असतात किंवा छोट्या फांद्या असतात, त्या फांद्यांवरती बहार निघत असतो. शेतकरी बंधूंनो, जांभूळ पिकामध्ये उत्तम व दर्जेदार बहार निघण्यासाठी किंवा उत्पादन मिळण्यासाठी ताण व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण ताण व्यवस्थापनाबद्दल माहिती घेणार. शेतकरी बंधूंनो, जांभळामध्ये जी कलम रोपं लावलेली आहे त्यांना साधारण पाचव्या ते सहाव्या वर्षी फळधारणा व्हायला सुरुवात होते आणि जर आपण बियांपासून लागवड केलेली असेल तर त्याला साधारण नऊ ते दहा वर्ष फळधारण्यासाठी लागतात. जांभळामध्ये चांगला व कसदार बहार निघायचा असेल तर जांभळाच्या बागेला झाडांना ताण देणं फार महत्त्वाचं असतं. साधारण पावसाळा संपल्याच्या नंतर म्हणजे जानेवारी एंडिंग ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत झाडांचं पूर्ण पाणी तोडायचं आहे. त्या झाडांना कुठलंही पाणी द्यायचं नाही, थोडं किंवा जास्त कुठलंही पाणी द्यायचं नाही. त्यामुळे काय होतं की झाडांना व्यवस्थित ताण देता येतो. आता झाडांना ताण बसलाय हे कसं ओळखायचं, तर झाडाची जी पानं आहेत साधारण पन्नास टक्के पानं ही तांबडी ते पिवळी होऊन गळून पडतील, त्या टायमाला असं समजायचं आहे की झाडांना ताण बसलाय. म्हणजे झाडाच्या खाली अक्षरशः पानांचा खच झालेला दिसला पाहिजे. पानांचा ज्यावेळेस अशा प्रकारे खच झालेला दिसेल तर त्या टायमाला आपण समजायचं की झाडांना पूर्णतः ताण बसलेला आहे म्हणून. शेतकरी बंधूंनो, आता आपण खत व्यवस्थापनाबद्दल माहिती घेणार आहोत. जांभळामध्ये चांगला व कसदार बहार जर निघायचा असेल तर त्यासाठी खत व्यवस्थापनही तितकंच महत्त्वाचं आहे. सहा ते सात वर्षाची कलम झाडं आणि जर बियापासून लागवड केलेली असेल तर नऊ ते दहा वर्ष वयाच्या झाडांना दहा ते पंधरा किलो चांगलं कुजलेलं शेणखत, दोनशे पन्नास ग्रॅम नत्र, दोनशे पन्नास ग्रॅम पालाश आणि दोनशे पन्नास ग्रॅम स्फुरद याचं मिक्सचर करून झाडाच्या खोडापासून अडीच ते तीन फूट रिंग करायची आणि त्या रिंगमध्ये काय करायचं, हे सगळं मिश्रण भरायचंय. ते भरल्याच्या नंतर तोच चर आपल्याला बुजून घ्यायचा आहे आणि पाणी द्यायचंय. आता पहिलं पाणी किती द्यायचंय तर ते एकदम हलकं द्यायचंय, फक्त तेवढा जो चर आहे तो फक्त ओला होईल एवढंच पाणी द्यायचंय.
त्यानंतर हळूहळू पाण्याचं प्रमाण वाढवत जायचंय. म्हणजे त्या पहिलं पाणी दिल्याच्या नंतर आठ दिवसांनी दुसरं पाणी द्यायचंय, त्याचं प्रमाण थोडं वाढवायचंय. असं करत करत काय करायचंय, आठ आठ दिवसाच्या अंतराने झाडाचं पाणी हे वाढवायचंय. म्हणजे हा ताण काय होणार आहे, हळूहळू सुटत जाणार आहे. आता हे पाणी किती वाजता द्यायला पाहिजे? एप्रिलमध्ये चांगला उन्हाळा असतो, त्यामुळं पाणी हे पाणी एक तर सकाळी नऊ वाजेच्या आत किंवा संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर पाणी द्यायचंय. आता हे पाणी ह्याच टायमाला का द्यायचंय, तर दिवसभराच्या तापमानामुळे काय होतं की झाडाचं टेम्परेचर वाढलेलं राहतं आणि जर उन्हात आपण जर झाडाला पाणी दिलं तर झाडामध्ये फुल ड्रॉपिंग किंवा जे फळं लागलेले आहेत, फ्रूट सेटिंग झाली आहे ती ड्रॉपिंग होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्या उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. म्हणून सकाळी एकतर नऊ वाजेच्या आत किंवा संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर झाडांना पाणी द्यायचंय. तर शेतकरी बंधूंनो, चांगल्या आणि दर्जेदार जांभूळ उत्पादनासाठी ताण व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यातून नक्कीच शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे उत्पादन मिळून आर्थिक लाभ होऊ शकतो. धन्यवाद.